मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की आता मुळशीमध्ये घेतली जाणारी सव आणि श्री स्पर्धा, यामध्ये स्पर्धेचे विजेते ठरलेले असतात जानकी आणि ऋषिकेश आणि म्हणूनच जानकी आणि ऋषिकेश यांना पंचवीस लाखाचा धनादेश मिळालेला असतो. आता मिळालेले पैसे हे शेतकऱ्यांच्या हितासाठी वापरावेत, ते शेतकरी हिताच्या ॲपसाठी वापरावेत, यासाठी जानकी आणि ऋषिकेशने ही धडपड केलेली असती. तर ऐश्वर्या आणि सारंग यांनी घेतलेलं कर्ज आणि ते कर्ज फेडण्यासाठी त्यांची धडपड चालू होती. परंतु शेवटी जानकी आणि ऋषिकेश यांचाच विजय झालेला असतो, सत्याचा विजय झालेला असतो. आता सारंगच्या समोर प्रश्न असतो तो म्हणजे पाच कोटी ही रक्कम कशी फेडायची, कारण आता सारंगजवळ काहीच पैसे नसतात. आता ऐश्वर्याला सारंग विचारू लागतो की काय करावं, ऐश्वर्यालाही काही सुचत नसतं. तर दुसरीकडे सारंग ज्यावेळी ऑफिसला जातो त्यावेळी ज्यांच्याकडून सारंगने कर्ज घेतलेलं असतं ती माणसं आता ऑफिसमध्ये येतात आणि सारंगची कॉलर पकडत म्हणतात की काही झालं तरी आमचे पैसे आम्हाला हवेत आणि ते व्याजासहित. आता मात्र सारंग घाबरून गेलेला असतो, कारण आत्तापर्यंत फक्त शेती पाहणारा सारंग आता बिझनेसमध्ये उतरलेला असतो. खिशामध्ये फुटकी कवडीही नसणारा सारंग विचार करत म्हणतो की खिशात तर फुटकी कवडीही नाही आहे, मग यांचं कर्ज मी कसं फेडणार आहे. आता सारंगला मात्र काहीच कळत नसतं. त्यावेळी सारंगने आता सयाजीरावांनाही जाब विचारलेला असतो. सयाजीराव म्हणू लागतात काहीतरी पर्याय नक्कीच निघेल. तर दुसरीकडे आता सुमित्राताई घरातील सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं, कारण फक्त हा कंपनीचाच विषय नसून घरापर्यंत आलेलं असतं. कारण ऐश्वर्या आणि सारंगने कुठलाही विचार न करता राहतं घर, आशीर्वाद बंगलाही गहाण ठेवलेला असतो. आता हे सगळं काही सुमित्राताई ज्यावेळी जानकीला सांगतात त्यावेळी मात्र जानकीलाही धक्का बसतो. आता काही करून आपलं घर वाचवणं हे जानकीचं ध्येय असतं. आता आपलं घर वाचवण्यासाठी जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश आपल्याला आपलं घर काही करून वाचवायला हवं. त्यावेळी ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी माझ्याजवळ पाच कोटी नाही आहेत. तर जानकी म्हणते, परंतु ऋषिकेश पंचवीस लाख तर आहेतच ना. परंतु तोपर्यंत आता तो चेक हा बँकेत डिपॉझिट केलेला असतो. आता जानकी विचार करत म्हणू लागते, काही करून हे पैसे आपल्याला फेडायलाच हवे. जानकी आता ज्यावेळी रणदिवेंच्या घरी जाते त्यावेळी आता ऐश्वर्या म्हणू लागते, ही इथे काय करत आहे, हिच्यामध्ये जर हिंमत असेल तर हिला मिळालेला धनादेश, मिळालेले पैसे ती आपलं घर वाचवण्यासाठी नक्कीच घेऊन येईल. परंतु आता ते पैसे शेतकऱ्यांच्या हितासाठी असल्यामुळे जानकी तेही घेऊन येऊ शकत नसते. त्यामुळे काहीतरी पर्याय शोधायला हवा. यासाठी जानकी विचार करत म्हणते की नक्की असं काय आहे की जिथून मी पैशाची जमवाजमव करू शकते. देवा तूच काहीतरी चमत्कार कर.
आणि म्हणूनच जानकी आता सौमित्राला फोन करते आणि म्हणू लागते, सौमित्र भाऊजी, या सगळ्यामध्ये आपल्याला नानांची नक्कीच मदत होऊ शकते. कारण नाना ज्या कडेबद्दल बोलत होते, ज्या कुलूप चावी याच्याबद्दल बोलत होते, त्याबद्दल तुम्ही नानांना विचाराल का? तर सौमित्र आता जानकीला म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी आत्ताच विचारून घेईन. तर दुसरीकडे आता ऐश्वर्याला सारंग विचारू लागतो की ऐश्वर्या काय करावं, काही करून आपल्याला पैसे तर द्यायचेच आहेत. ऐश्वर्याने तर आता सुमित्राताईंच्या कपाटामध्ये असणारे दागिने तर पाहिलेले असतात. आता सुमित्राताईंचं ते वैभव पाहून ऐश्वर्याचे डोळे फिरलेले असतात. आता ऐश्वर्या सारंगला म्हणू लागते, एक पर्याय आहे, ते म्हणजे आईंचे दागिने. आता आईचे दागिने हा शब्द ऐकल्यानंतर सारंगला कुठेतरी वाईट वाटतं, परंतु आता आपलं घर आणि आपली कंपनी जर वाचवायची असेल तर हाही मार्ग स्वीकारावे लागेल असा विचार करत आता सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या काय करावं लागेल? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, आपल्या घराचं पेस्ट कंट्रोल करायचं आहे असंच भासवायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला त्या व्यक्तीचा वेश धारण करून यावं लागेल. आता हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो, परंतु पर्यायही नसतो. आता ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे सारंग पेस्ट कंट्रोल करणाऱ्या व्यक्तीचा वेश घेऊन येतो. आता ज्यावेळी सारंग रूममध्ये जातो त्यावेळी ठरल्याप्रमाणे आता सारंग त्या ते कपडे ऐश्वर्याला देतो आणि त्यानंतर गुलाबदादांशी बोलण्यासाठी म्हणून सारंग बाहेर येतो. कारण आता आपण या सगळ्यामध्ये नाही आहोत हे सारंग आणि ऐश्वर्याला घरच्यांना दाखवायचं असतं. आता तोपर्यंत सर्वांच्या नकळतच कोणाला काही आसभासही नसताना ऐश्वर्या लगेच नानांच्या रूममध्ये येते. आता त्याचवेळी सौमित्र, अवंतिका, नाना रूममध्येच असतात. आता कोणाला काहीच माहीत नसतं. ऐश्वर्या अचानकच आतमध्ये येते. त्यावेळी सौमित्र हा जानकीसोबत बोलत असतो. जानकी म्हणत असते की सौमित्र भाऊजी, नानांना तुम्ही सगळं काही विचारून घ्या. आता त्याचवेळी काही कळायच्या अगोदरच, सौमित्र काही बोलण्या अगोदरच ऐश्वर्या सौमित्रावर तो बेशुद्ध होण्याचा स्प्रे मारते. हळूहळू ती अवंतिकावर स्प्रे मारते, नानांवर मारते आणि सर्वच जण बेशुद्ध होतात. इकडे जानकीचा फोन चालूच असतो. जानकी म्हणू लागते, बोला ना सौमित्र भाऊजी. परंतु त्यावेळी सौमित्र बेशुद्ध झालेला असतो. आता सौमित्र, अवंतिका आणि नाना यांच्या खोकण्याचा आवाज जानकीला आलेला असतो. जानकीला वाटतं की नक्कीच काहीतरी घरी घडलं आहे. जानकीचा जीव कासावीस होतो. आता त्याचवेळी आता ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी अगं काय झालंय, तुला एवढा घाम का फुटलाय? जानकी म्हणू लागते, ऋषिकेश घरी नक्कीच काहीतरी घडलं आहे. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी तुला असं का वाटतंय? सौमित्र अवंतिका तर तिथे आहेतच ना, आणि ते दोघं तिथे असताना काळजी करायचं काहीच कारण नाहीये. जानकी म्हणू लागते, तेच तर, कारण आत्ता ज्यावेळी मी सौमित्र भाऊजींसोबत बोलत होते त्याचवेळी सौमित्र भाऊजी अचानकच बोलायचे बंद झाले आणि त्यांच्या खोकण्याचा, त्यानंतर अवंतिकाच्या खोकण्याचा आणि नानांच्याही खोकण्याचा मला आवाज येऊ लागला. असं काहीतरी वाटत होतं की नक्कीच काहीतरी वेगळं घडलं आहे, त्यांच्या जीवाला धोका तर नसेल ना? ऋषिकेश म्हणू लागतो, नाही ग जानकी, असं नसेल कदाचित.
जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, माझं मन मला सांगते की माझ्या घरातील व्यक्ती संकटात आहेत आणि त्यासाठी मला जायलाच हवं. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अगं त्या घरच्या कोणालाही तुझी काहीही गरज नाही आणि तिथे गेलीस तरी ती ऐश्वर्या तुला काहीतरी घालून पाडून बोलणार, तुझा अपमान करणार, त्या व्यतिरिक्त ती काहीच करू शकत नाही, त्यामुळे नको, तू तिथे जाऊ नकोस. जानकी म्हणते, ऋषिकेश प्लीज, मला जी भीती वाटत आहे ती भीती जोपर्यंत मी प्रत्यक्षात जाऊन बघत नाही तोपर्यंत कमी होणार नाहीये. मला इथे शांत नाही वाटणार, मला माझ्या घरी जाऊ द्या. ऋषिकेश म्हणतो, जानकी प्लीज ऐकून घे. तर जानकी आता ऋषिकेश समोर हात जोडत म्हणते, ऋषिकेश प्लीज, मी तुम्हाला विनंती करत आहे, एकदा एकदा मला माझ्या घरी जाऊ द्या. नक्की काय घडलं आहे हे मला स्वतःच्या डोळ्यांनी पाहू द्या. त्या ऐश्वर्याला माझा अपमान करायचा ना करू द्यात, मला त्याचं काही देणं घेणं नाही. मला माझ्या घरच्यांची, माझ्या नानांची, आईंची मला काळजी वाटत आहे, सौमित्र भाऊजींची काळजी वाटत आहे. असं म्हणत आता जानकी ऋषिकेशची परवानगी घेऊन निघालेली असते. त्याचवेळी ऋषिकेश म्हणतो, थांब जानकी, तिथे ती ऐश्वर्या नक्कीच काहीतरी कारस्थान करणार आणि त्यामध्ये तुला अडकवण्याचा प्रयत्न करेल, त्यापेक्षा मीही तुझ्यासोबत येतो. असं म्हणत आता जानकीसोबत ऋषिकेशही घराच्या दिशेने निघालेला असतो. आता ज्यावेळी जानकी आणि ऋषिकेश आशीर्वाद बंगल्यावर येतात त्यावेळी मात्र घराचा दरवाजा उघडच असतं. आता जानकीला काहीच कळत नाही. ऋषिकेश मात्र घरात पाऊलही टाकत नाही. तर जानकी धावत पळत घरात जाते आणि पाहते तर घरात सर्वत्र धूर पसरलेला असतो. घरातील सर्व व्यक्ती बेशुद्ध असतात. आता जानकीच्या बोलण्याचा आवाज येताच ऐश्वर्या सुमित्राताईंच्या कपाटातील दागिने घेते आणि लगेच घराबाहेर पडते. परंतु ऐश्वर्याला याची जाणीवही नसते की घराबाहेर ऋषिकेश उभा आहे. आता त्याचवेळी ऋषिकेश ऐश्वर्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, थांबा, कोण आहात तुम्ही? त्यावेळी मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. काय करावं ऐश्वर्याला काहीच कळत नाही. एकतर आता ऋषिकेश कोणत्याही परिस्थितीत ऐश्वर्याला जाऊ देत नाही, तर दुसरीकडे आता जानकी सगळ्यांच्याच डोळ्यावर पाणी मारत सर्वांना शुद्धीवर आणते. आता नक्की काय घडले कोणाला काहीच माहीत नसतं. आता सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं नक्की काय घडलं आहे? जानकी म्हणू लागते, आई मी तर आत्ताच आली आहे आणि घरी कोण आलं होतं? तर आता सौमित्र म्हणू लागतो, कोणीतरी पेस्ट कंट्रोल करणारी व्यक्ती. आता त्याचवेळी ऋषिकेश म्हणतो, सर्वांनी बाहेर या, जानकी बाहेर ये, हीच ती व्यक्ती आहे की तिने घरामध्ये सगळ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. हे सगळं काही कारस्थान याच व्यक्तीने केलं आहे. तर जानकी म्हणू लागते, कोण आहे ती व्यक्ती? ऋषिकेश म्हणतो, माहीत नाही, कारण हिने मास्क लावला आहे. आता जानकी पुढे जाते आणि तो मास्क काढते, डोक्यावरची टोपी काढते. त्यावेळी मात्र घरातील सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते, कारण ती दुसरी तिसरी व्यक्ती कोणी नसून ऐश्वर्या असते. तर त्याचवेळी सुमित्राताई आवाज देत म्हणतात, जानकी माझ्या कपाटामध्ये दागिने नाही आहेत. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वच जण थक्क होतात आणि त्याचवेळी जानकी आता ऐश्वर्याजवळ पाहते तर ऐश्वर्याच्या हातात सुमित्राताईंचे दागिने असतात. आता ते पाहिल्यानंतर जानकी म्हणू लागते, आई थांबा, तुमचे दागिने चोरीला गेले आहेत. सुमित्राताई विचारतात, काय? तर जानकी म्हणते की हो, तो चोर हाच आहे. आता असं म्हणत जानकी सुमित्राताईंच्या समोर ऐश्वर्याला उभं करते आणि म्हणू लागते, हीच ती चोर आहे जिने तुमचे दागिने चोरले आहेत. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या. तर ऐश्वर्या खाली मान घालून शांत उभी असते. जानकी म्हणू लागते, एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं कधी वाटलंही नव्हतं ऐश्वर्या. तर ऐश्वर्या म्हणू लागते, कारण माझ्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. पाच कोटी हे कर्ज मला फेडायचं आहे. जानकी म्हणू लागते, त्यासाठी हा पर्याय? घराची धनदौलत तू विकायला निघाली आहेस, या घरची लक्ष्मी असणारी आई त्यांचेच दागिने तू विकायला निघाली आहेस. नाही, हे मी कधीही घडू देणार नाही. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याच्या हातामध्ये असणारे सगळे दागिने सुमित्राताईंच्या हातात देते आणि म्हणू लागते, आई हे घ्या, हे तुमचं धनदौलत, या घरची लक्ष्मी ह्या घराबाहेर मी कधीही पडू देणार नाही. तर ऐश्वर्या म्हणू लागते, मग तू काय करणार आहेस? तर त्याचवेळी ऋषिकेश म्हणू लागतो, आम्ही काहीही करू परंतु या घरावर आलेलं संकट नक्कीच परतवून लावू. आता ऋषिकेशच्या तोंडून हे शब्द ऐकल्यानंतर सुमित्राताई अभिमानानेच ऋषिकेशकडे पाहू लागतात. ऋषिकेश पुढे म्हणू लागतो, या घराने जरी मला परकं केलं असलं तरी या घराचे माझ्यावर असंख्य उपकार आहेत आणि हे घर म्हणजे जानकीचा सर्वस्व आहे, तिचा श्वास आहे, तिच्यासाठी तरी का होईना परंतु मी हे घर वाचवणार. असं म्हणत आता ऋषिकेश जानकीचा हात हातात घेतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे सुमित्राताईंनी चांगलंच ऐश्वर्याचं थोबाड फोडलेलं असतं आणि म्हणू लागतात, खरंच सून असावी तर जानकीसारखी आणि मुलगा असावा तर ऋषिकेशसारखा, खरंच माझी चूक झाली. असं म्हणत आता सुमित्राताईंना त्यांची चूक उमगलेली असते. आता जानकी आणि ऋषिकेश मिळून घरावर आलेलं संकट कशाप्रकारे परतवून लावतील आणि आता पुन्हा एकदा मानसन्मानाने सुमित्राताई जानकी आणि ऋषिकेशला कशाप्रकारे घरात घेतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.